मुंबई गोवा महामार्गावरील भोस्ते घाट अपघातांना कारणीभूत ठरत असून, गोव्याहून मुंबईच्या दिशेने येणाऱ्या सिमेंटच्या बलकर या मोठ्या टँकरने समोर चाललेल्या एर्टिगा कारला पाठीमागून जोरदार धडक देऊन त्यानंतर भोस्ते घाटात अपघातग्रस्त होऊन महामार्गाच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रकला धडक दिली. या अपघातात अपघातग्रस्त असलेला ट्रक जवळपास 200 फूट खोल दरीत कोसळला, तर एर्टिगा गाडी बलकरच्या धडकेने डिव्हायडर तोडून दुसऱ्या लेनमध्ये गेली. या एर्टिगा गाडीतील 6 प्रवासी जखमी झाले असून दोन्ही वाहनांना धडकेनंतर सिमेंटचा बलकर देखील दरीत कोसळण्याच्या स्थितीत जाऊन अडकला. त्या बलकरमधील चालक आणि वाहक असे 2 जण जखमी झाले असून घटनास्थळी पोलिसांनी धाव घेतली आहे. सध्या दोन्ही लेनवरील वाहतूक धीम्या गतीने सुरू आहे. या अपघाताची माहिती मिळताच भरणे नाका येथील श्री स्वामी समर्थ रुग्णवाहिका, श्री जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज रुग्णवाहिका आणि 108 रुग्णवाहिका यांनी अपघातातील सर्व जखमींना कळंबनी उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आले आहे. या अपघातात ट्रक ड्रायव्हर राजशेखर मंगळी वय 26, क्लीनर मल्लिकार्जुन काझी वय 32, तसेच एर्टिगा कारमधून प्रवास करणारे संस्कृती संतोष कदम वय 42, जागृती वैभव शिंदे वय 35, शोभा सदानंद कदम वय 60, संतोष एकनाथ कदम वय 51, मयुरी सदानंद कदम वय 30 व जयराम वैभव सुर्वे वय 14 हे 8 जण जखमी झाले आहेत.